मध्ये घ्या, मध्ये घ्या.
केतन भाऊ.
हो हो नाना, सगळ्या होतील.
केतन भाऊ, केतन.
तुमच्या जबाबदार माणसाला बोलावलं कसं काय होणार आहे? लावतो ना. खाली बसून घ्या सगळे, खाली बसून घ्या.
ए अंकित, ए गोवर्धन,
आणि अरे रे रे, आत आत घ्या.
पप्पा सांभाळा, पप्पा सांभाळा.
यश मदने लढतोय, पायाला निक्याप लावलेला पैलवान बुऱ्हाणनगरचा मदने मेजर साहेबांचा तो पुतणे सोमनाथ राऊत वस्ताद, त्याला मार्गदर्शन लाभलेला आहे. सोमनाथ राऊत वस्तादकडे सरावाला आहे. कुस्ती फार चांगली ती सुद्धा.
ए जरा उठून खेळली ढकल ना, त्याच्यात बसत मग ढकली तो.
सगळ्याच्या कुस्ती ज्यांच्या जोडल्या त्यांनी पहिलं आखाड्याजवळ येऊन थांबा.
सोमनाथ राऊत कुठे? सोमनाथ राऊत खेळणार आहे का? सोमनाथ कुठे?
10 मिनिटात.
सोमनाथ खेळणार आहे का कुस्ती? खेळणार आहे का? नाही ना? हा, परत म्हणू नको परत मला खेळवलं नाही म्हणून. हा, आता मस्त झाला ना इकडे. कुठं मोठा आहे एवढा खेळणार.
मदने पैलवानकडे कब्जा आहे समोर. ए बाळा खाली बस ना.
ए लतेश इकडं पुढं पुढं जा, पुढं जा, पुढं जा ना.
ए लांबकडे साहेब कुस्त्या जोडताय, तिथं एक कुस्ती जोडली लगेच आत या कपडे काढून दोघांनी.
ए अक्षय जा त्याच्या हातात.
वरची मोठी जोड कुस्ती कोणाची जोडलेली?
ए अशफाक,
पैलवान तुम्ही तयार राहा.
ए माग नको सर.
वरची मोठी जोडी, मोठ्या जोडीतील कुस्ती एक जोडलेली आहे, त्यांनी तयार राहा. वेळ झालेला आहे फार.
आकाश चव्हाण.
आकाश चव्हाण या गावचा पैलवान मैदानात आला. माननीय श्री केतन भाऊ लामखडे उद्योजक त्यांना घेऊन आलेले. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, हिंद केसरी कुस्ती स्पर्धा आपल्या गटात नंबर काढलेला आकाश फिरतोय मैदानात. मदनेनं बराच वेळ झाला कब्जा घेतलेला.
नाही ठेवा लागत कुस्ती करायची. त्यांना ओढ पडू.
कधी आले?
अतिशय सुंदर मैदान चाललेला, कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही, शिस्त आहे मैदानला.
येऊन जाऊ.
आकाश चव्हाण या गावचा पैलवान फिरतोय.
ते यांचं लय अवघड आहे भाऊ. यांना ना गाडी खाली व्हायला तरी पैसे दिले ना तरी नको नाही त्यांना.
बरोबर का नाही? 100 100. हा
लवकर लवकर. गोवर्धन शिंदे आलाय का? गोवर्धन शिंदे
ए इथले उभं राहिले बाजूला घ्या.
उभा राहिलेले पैलवान.
ए राऊत,
ए राऊत बाळा, ए पैलवान, ए
सोन्या,
चाल ना, कोण तो आले ते ना.
ए अशफाक,
अशफाक अशफाक, ए बाळा,
मध्ये घ्या.
मधनेकडे कब्जा आहे.
हे पोरग आहे ना चॉकलेटी कलर ते
पैलवान खाली बसून घ्या. बरं, समोरचे पैलवान सगळे खाली बसून घ्या.
आता बसून घ्या, सगळे बसून घ्या. आता कुस्ती लागणार नाही, बसून घ्या आता तुम्ही.
सगळ्यांच्या कुस्त्या होणार नाही तर खाली बसून घ्या.
या जोडलेल्या तेवढ्या होऊ द्या. केतन भाऊ तेवढी दोन नाव द्या ना वरची. जोडलेल्या आता कुस्त्या आहेत पंचांनी तरी लगेच या दोन दोन कुस्त्या लागणार आहेत. कुस्ती करायची मधने आक्रमक. बराच वेळ झाला कब्जा आहे मधनेकडं. एक चक हो, एक चक लावण्याचा प्रयत्न वाचलेला आहे प्रतिस्पर्धी.
हॅलो,
दोन पंचायत कुस्तीला.
इथंच आहे खाली कुस्त्या चालू आहेत ना, कुस्त्या चालू आहेत ना आज, ते मैदान आहे ना आज आगामध्ये.
कुस्ती चितपट नाही झाली, फक्त 500-500 मिळणार तुम्हाला सांगतो मी. चला
आलाय ना, आलाय ना.
कुस्ती चितपट करा, सुटली तर 500-500 रुपयाचं इनाम मानधन तुम्हाला दिलं जाईल असं
हा काय करते?
एक चाक उचल,
आत्ताच लामखडे साहेबांनी सांगितलेलं आहे.
एक चाक उचल
हा,
बराच वेळ झाला कब्जा आहे त्या मधने पैलवानकडे.
तुझं आवरलं का?
आणखीन एक पैलवान आलेला आहे.
नाही, बरंच आहे. हा.
भैया, आवर रे पटकन.
पैलवान खाली बसा, खाली बसा. इकडले पैलवान खाली बसा.
लावतो लावतो.
नीट गावात आहे ना.
हे बघा, या कुस्तीला मध्ये घ्या बरं. स्टँडिंग लावा, स्टँडिंग लावा, स्टँडिंग उभं राहून लावा.
समोरच्याचं नाव नाही मला माहिती, पण कब्जा घेतला.
यांना मोजून 3 मिनिटं, 3 मिनिटं मोजून.
चांगली कुस्ती आहे, चांगली पैलवान आहे दोन्ही सुद्धा. खाली बसून घ्या, पाठीमागं कोणतरी कुस्ती बघताय. अजय भाऊ ती बसवा, तेवढी ती बसवा, सगळी बसवा, खाली बसवा. अजय भाऊ लांबकडे बसवा, ते खाली सगळे बसवा. पाठीमाग कोणतरी कुस्ती बघताय आपल्या. आत फिरणारे पैलवान बसून घ्या.
पलीकडून जा, पलीकडून.
एक कुस्ती एक एक ते दोन पंचायत मैदाना, 1-2 1-2 कुस्त्या चाललेल्या आहेत सुरुवातीपासून. एकच्या मदने बचाव करतोय आणि पंचाचा निर्णय. वा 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 वा, टाळ्या करा, टाळ्या दोघांसाठी. खूप चांगली कुस्ती. अरे वा वा, निघाला निघाला निघाला. तुफानी कुस्ती, खूप चांगली कुस्ती केलेली दोघांनी. करंजी गावची महिला कुस्तीगीर हजर झालेली, त्या ताईचं हार्दिक स्वागत आहे. करंजीचं नाव त्या कन्येनं फार मोठं केलेलं आहे कुस्ती. गावातील चांगली कुस्ती केलेली तिनं. रफिकबाईच्या गावची कन्या ती. आणि हप्ते, वा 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 वा.
चला चला चला.
सोमनाथराव दोसाचा पट्टा बुऱ्हाणनगर विजय झालेला हप्ते डावावरती.
अरे आता कवर खेळतो योगेश पोर आता.